नमस्कार शिक्षक मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DKTEACHERSSUPPORT या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, udise प्लसचे जे सगळे मॉड्यूल्स आहेत, profile and facility module, teacher module, student module, हे सगळे मॉड्यूल आपल्याला certify करायचे आहेत. यातलं पहिलं जे मॉड्यूल होतं udise आणि फॅसिलि sorry profile and facility module, हे कसं certify करायचं हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आज आपण पाहणार आहोत स्टुडंट मॉड्यूलचं स्टुडंट मॉड्यूल हे मॉड्यूल आपण certify कसं करायचं. खूप सोपी प्रोसेस आहे, कशा पद्धतीनं करायचं ते सांगतो. इथंपर्यंत कसं जायचं हे जर तुमच्या लक्षात नसेल तर मागच्या व्हिडिओमध्ये पहा प्रोफाईल अँड फॅसिलिटीच्या, तिथून तुम्हाला इथंपर्यंत जाता येईल. आता मी स्टुडंट मॉड्यूलच्या समोरच्या लॉग इनवर क्लिक करतो. नेहमीप्रमाणे लॉग इनला गेल्यानंतर आपला udise इथं टाकायचा आहे त्या आणि पासवर्ड टाकायचा आहे. <clears throat> दिलेला कॅप्चा आपल्याला एंटर करायचा आहे अंक आणि अक्षराचा. ओके, आणि लॉग इनवर क्लिक करायचं. आता स्टुडंट मॉड्यूलला लॉग इन झाल्यानंतर आपल्याला इथं पहिल्यांदा ज्या दोन रंगीत टॅब दिसतात त्यातली चोवीस पंचवीस ही जी रेड कलरची टॅब आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं गेल्यानंतर तुम्हाला ही एक सूचना येते, तुमची समरी दिलेली असते शाळेची कॅटेगरी एकूण, आणि मग याला क्लोज करायचं. क्लोज केल्यानंतर डॅशबोर्डला हे तुमचे इयत्तावार मुलं दिसतात. ही मुलं इथं इयत्तावार बरोबर आहेत का पाहायची तुमची. त्यानंतर इकडं डाव्या बाजूला जे हे मेनू आहेत उभे, हे थोडे मी मोठे केले बघा, यामध्ये एक न्यू मेनू दिसतोय तुम्हाला, स्कूल सर्टिफिकेशन. इथे जाऊन आपल्याला आपल्या स्टुडंट मॉड्यूलचं सर्टिफिकेशन घ्यायचं आहे किंवा certify करायचं आहे, तर त्याच्यावरती क्लिक करूया. इथं क्लिक केल्यानंतर बघा उजव्या बाजूला हे जे मेनू ओपन झालेले आहेत हे पहिल्यांदा व्यवस्थित वाचायचं. इथं तुम्ही बघू शकता वरती not certified हा रेड कलरचा पॉईंट आहे, याचा अर्थ आपल्याला सर्टिफाईड करणं गरजेचं आहे. इथं पहिल्यांदा ही जी समरी आहे ती व्यवस्थित आपली क्लिअर बघून घ्यायची certify करण्याच्या अगोदर. एकूण विद्यार्थी <clears throat> तेरा आहेत, कम्प्लिटेडसुद्धा तेरा आहेत, इन प्रोग्रेसमध्ये कोणी नाही आणि not not स्टार्टेडमध्ये कोणी नाही. हे जर असं असेल तर आणि तरच तुमच्या स्टुडंट मॉड्यूलचं सर्टिफिकेशन certify तुम्हाला करता येणार आहे. या not started किंवा not in प्रोग्रेसमध्ये जर विद्यार्थी असेल तर तुम्हाला तुमचे स्टुडंट मॉड्यूल certify करता येणार नाही. त्यामुळं हे सगळं तुमचं कम्प्लिटेड असलं पाहिजे. आणि कसं कम्प्लिटेड करायचं हे वेगवेगळ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे. आता इथं काही ह्या सूचना आहेत बघा certify करण्यासाठी, या सूचनासुद्धा महत्त्वाच्या आहेत. यातल्या काही सूचनांचा अर्थ तुम्हाला सांगतो. जर समजा तुम्ही आत्ता सर्टिफाईड केलं आणि एखादा विद्यार्थी नंतर ॲड केला तर ॲटोमॅटिक तुमची शाळा डिसर्टिफाईड होईल. आत नंतर सर्टिफिकेशन नंतर समजा एखादा विद्यार्थी तुम्ही ड्रॉपबॉक्सला टाकला, एखादा विद्यार्थी नवीन भरला, एखादा विद्यार्थी इनॅक्टिव्ह केला तर किंवा एखाद्या विद्यार्थ्याच्या कशा माहितीमध्ये काही करेक्शन केलं, या सगळ्या गोष्टी केला तर तुम्ही केलेलं सर्टिफिकेशन जे आहे ते कॅन्सल होतं आणि पुनश्च एकदा तुम्हाला सर्टिफाईड करावं लागतं. त्यामुळं आता सर्टिफाईड केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आता तुमचं कंप्लीट आहे म्हणून तुम्ही certify करून ठेवा. जर समजा काही बदल झाला तर पुन्हा तुम्ही तो बदल केल्यानंतर याच पद्धतीने एकदा सर्टिफाईड करायचा आहे. तर आता सर्टिफाईडची प्रोसेस काय बघा, इथं I here बायचा हा जो छोटा चौकोन दिसतोय याच्यामध्ये पहिल्यांदा क्लिक करायचं आणि सबमिटवर क्लिक करायचं. बस एवढीच प्रोसेस आहे. बघा याच्यावरती मी क्लिक करतो. आता सबमिट बटन गडद झालेलं आहे, सबमिटवर क्लिक करा. इथं परत एकदा त्याच सूचना देऊन ओके किंवा क्लोजचं बटन येईल, ओकेवर क्लिक करूया. आणि इथं जे हे ग्रीन कलरमध्ये आलेलं आहे thanks for submission student data, certification data आणि टाईम आलेले. या पद्धतीनं तुम्ही तुमच्या स्टुडंट मॉड्यूलचं सर्टिफिकेशन करायचं आहे. तर आणि तरच तुमचं काम हे पूर्ण झाल्याचं मानलं जाईल. तेव्हा मित्रांनो, आधीचा video profile and facility certify करणं आणि हा व्हिडिओ student module certify करणं, दोन्ही व्हिडिओ पहा आणि आपलं काम पूर्ण करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.